नमस्कार मैत्रिणींनो, सिंपल मेजवानी मराठीमध्ये आज आपण कुठलाही आटापिटा न करता सगळ्यात सोप्या पद्धतीने फक्त दोन वस्तू वापरून कागदासारख्या पातळ आणि तोंडात टाकताच विरघळतील अशा मस्त कुरकुरीत तिळाच्या पापड्या करणार आहोत. करायला खूप सोप्या आहे, तुम्ही अगदी पहिल्या प्रयत्नातच परफेक्ट अशा तिळाच्या पापड्या बनवू शकता. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. लवकरच मकर संक्रांती येत आहे आणि मकर संक्रांतीला जर तुम्ही तिळाचे पदार्थ बनवणार असाल तर ह्या पापड्या नक्की ट्राय करा. बनवायला खूप सोप्या आहेत, अगदी कुणीही बनवू शकेल इतक्या सोप्या आणि अगदी झटपट म्हणजे फक्त दहा मिनिटांमध्ये तयार होतात. आणि बघा कागदासारख्या मस्त पातळ तोंडात टाकताच विरघळतील इतक्या मस्त कुरकुरीत अशा ह्या पापड्या होतात. तर तिळाच्या कुरकुरीत पापड्या करण्यासाठी इथे मी एक मोठी वाटी तीळ घेतले आहेत. तीळ स्वच्छ निवडून घ्यायचे. तीळ गावरान किंवा पांढरे तुमच्याकडे जे तीळ असतील ते तीळ घेऊ शकता. आता मीडियम गॅसवरती छान चटचट आवाज येईपर्यंत तीळ भाजून घ्यायचे. तीळ हाय फ्लेमवर भाजायचे नाही, कारण जर तीळ करपले तर पापड्याची चव कडवट लागते. तर बघा मीडियम गॅसवरती तीळ छान चटचट वाजेपर्यंत मी भाजून घेतले. आता हे तीळ काढून घेऊया. आता ज्या वाटीने आपण एक वाटी भरून तीळ घेतले होते त्याच वाटीने पाऊण वाटी साखर घ्यायची आहे आणि ही साखर आता आपण विरघळून घेणार आहोत. साखर विरघळण्यासाठी तूप पाणी काहीही वापरायचं नाही. एकदम स्लो गॅसवरती ही साखर आपल्याला विरघळून घ्यायची आहे. साखर सतत अशा पद्धतीने हलवत राहायची. तर बघा साखर अशा पद्धतीने विरघळत विरघळत आता पूर्णपणे विरघळलेली आहे. आता या साखरेमध्ये एकही दाणा शिल्लक राहिलेला नाही. साखर व्यवस्थित अशी विरघळली की त्यामध्ये भाजलेले तीळ टाकायचे. सुरुवातीला अर्धे तीळ टाकून मिक्स करून घेऊया. यामध्ये जेवढे बसतील तेवढे तीळ आपण टाकणार आहोत. तर सुरुवातीला अर्धे तीळ टाकून मिक्स करून घेतलं आणि आता पूर्ण तीळ टाकून घेऊया आणि व्यवस्थित मिक्स करून घेऊया. बघा सगळी प्रोसेस करताना गॅसची फ्लेम स्लोच ठेवली आहे. हाय फ्लेमवर प्रोसेस करायची नाही, नाहीतर मग आपलं मिश्रण जर करपलं तर आपल्या पापड्याची चव जी आहे ती करवट लागू शकते. तर बघा आता सगळं व्यवस्थित असं मिक्स करून घेतलं आणि हे मिश्रण जोपर्यंत गरम आहे तोपर्यंत लगेचच आपल्याला याच्या पापड्या लाटून घ्यायच्या आहेत. पापड्या लाटण्यासाठी इथे या मार्बलच्या फरशीला मी तूप लावून घेतलं, लाटण्याला सुद्धा तूप लावून घेतलं. तुमच्याकडे मार्बलचा ग्रेनाईटचा पोळपाट असेल तो घेऊ शकता किंवा मग किचन काउंटरवर सुद्धा तुम्ही या पापड्या करू शकता. माझ्याकडे मार्बलचा किंवा ग्रेनाईटचा पोळपाट नसल्यामुळे मार्बलची ही फरशी इथे मी घेतली आहे. तर बघा सुरुवातीला एक मिश्रणाचा गोळा घ्यायचा आणि अशा पद्धतीने गोल करून घ्यायचा आणि लगेचच याची पापडी लाटून घ्यायची. मिश्रण जोपर्यंत गरम आहे तोपर्यंत पटापट याच्या पापड्या लाटून घ्यायच्या आहेत. तुम्ही इथे बघू शकता मिश्रण अगदी व्यवस्थित झालं आहे. पापडी हाताला किंवा खालच्या फरशीला लाटण्याला कुठेही चिकटत नाही आणि अगदी पटकन अशी पापडी लाटून होते. बघा किती मस्त पातळसर अशी ही पापडी इथे तयार आहे.
बघा, एकदम छान कागदासारखी पातळ अशी पापडी लाटून झाली आहे. अशाच पद्धतीने सगळ्या मिश्रणाच्या पापड्या लाटून घ्यायच्या. फरशीला व लाटण्याला एक वेळ तूप लावून घेतलं की शेवटपर्यंत तूप लावण्याची आवश्यकता नाही, फक्त सुरुवातीलाच तूप लावून घ्यायचं आहे. आणि मिश्रण गरम आहे तोपर्यंत पटापट ह्या पापड्या लाटून घ्यायच्या. तुम्ही बघू शकता, तुम्हाला इथे दिसत आहे ह्या पापड्या किती पटापट लाटून होत आहेत. हाताला किंवा फरशीला लाटण्याला कुठेही चिकटत नाही आहेत. ह्या पापड्या खायला खूपच टेस्टी लागतात, तोंडात टाकल्याबरोबर विरघळतात आणि एक महिनाच का एक दोन ते तीन महिन्यापर्यंत सुद्धा ह्या पापड्या चांगल्या राहतात. तर बघा, अशा पद्धतीने इथे सगळे पापड आपण लाटून घेणार आहोत. ह्या पापड्या तुम्ही तुमच्या आवडीच्या आकारानुसार लहान मोठ्या लाटू शकता किंवा एक मोठा पापड लाटून नंतर त्याचे तुकडेसुद्धा करू शकता. तर सगळ्या मिश्रणाच्या पापड्या इथे मी करून घेतल्या. एक वाटी तिळाच्या या मिश्रणामध्ये आपल्या जवळजवळ पंधरा ते सोळा एवढ्या पापड्या तयार होतात. मी अगदी मोठमोठ्या अशा पापड्या तयार करून घेतल्या म्हणून पंधरा ते सोळा झाल्या, यापेक्षा छोट्या केल्या तर जवळजवळ वीस ते पंचवीस तिळाच्या पापड्या तयार होतात. पापड्या करायलासुद्धा खूप सोप्या आहेत आणि अजिबातही हा आयटम फेल होत नाही. तुम्ही अगदी पहिल्यांदा जर या पापड्या बनवल्या ना तरी अगदी परफेक्ट बनवू शकता. तर तुम्ही बघा, इथे बघू शकता किती मस्त अशा आपल्या पापड्या झाल्या आहेत. फक्त एक वाटी तिळाच्या ह्या पापड्या आपण केल्या आहेत आणि जवळजवळ एक पंधरा ते सोळा एवढे हे तिळाच्या पापड्या तयार झाल्या आहेत. अगदी कागदासारख्या पातळ होतात आणि मस्त छान कुरकुरीत असे हे तिळाच्या पापड्या होतात. बघा, तुम्ही सुद्धा ही रेसिपी घरी नक्की ट्राय करा आणि कशी झाली ते कमेंट्स करून सांगायला विसरू नका. रेसिपी आवडल्यास लाईक आणि शेअर नक्की करा. सिंपल मेजवानी मराठीची व्हिडिओ जर तुम्हाला आवडत असतील तर चॅनलला सबस्क्राईब करून बाजूचे घंटेचे बटन प्रेस करा, जेणेकरून मी जेव्हा कधी नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याचा नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळेल. चला तर मग भेटूया पुन्हा एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत खूप खूप धन्यवाद.